आप्पा, अजिबात काही टेन्शन घ्यायचं नाही.
आलो खेकडे पकडायला.
आज मरणाचे खेकडे आहेत आपल्या ओढायला.
हो, चला ना.
नाही, मरणाचे दोन
हे बघा, टोकरी आणलं, टोकरी
हो, चला.
मिनिटामध्ये लागेल तेवढे खेकडे आपल्या भेटतील इथं.
टोकरी घेऊन आलोय खेकडे
हो
हा, अजिबात टेन्शनच नाही घ्यायचे.
पकडायला. ओढ्याला पाणी आलंय, पा
दोन लागेल तेवढे खेकडे भेटतील.
हो.
आदिवासी
पाटीच्या आहेत का?
आप्पा, आप्पा काय?
आप्पा, हे दोन काळ्या पाटीचे सापडलेत. आप्पा, एक सापडला काळ्या पाटीचा.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
आणला.
चौकशा चौकशा पाय निष्ठन. हा,
अवकाश येतो. आप्पा, एक आणलाय काळ्या पाटीचा.
वर टाका. कोकणी बरं आहे पाहिजे ना.
आप्पा, दोन भेटल्यात,
हा, येऊ द्या, येऊ द्या,
दोन भेटल्यात काय पाटीचे आप्पा दोन.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. राजशेठ येऊ द्या. अजून काय असले तर घेऊन या.
अजून आहेत, बघायला लागतील आपलं.
बर, बघा बघा तेवढ्या.
आप्पा, आप्पा, हे खेकडे लय मरणाची मोठे लेत. आप्पा, हे बघा.
हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. पटकन येऊ द्या.
अरे लय मरणाची मोठे लेत.
धरा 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 पटकन.
अयो, धरा धरा धरा. अरे ते बघ तिथे तिथे की. अयो, हे बघ केवढे मोठी आहे, चावले मला. अरे धरती धरती पटपट धर. अरे काय थेरडे बघ.
धर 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 धर
अयो, आ
धर.
धर धर.
चला परो, चांगले खेकडे पकडले बरं का, मस्त घ्या.
आदिवासीचा नाद आहे तो.
हो, बरोबर आहे.
आप्पा चला, एक नंबर भेटलेत आपल्याला.
आदिवासी. चला, शिवमल्हारला जाऊ आपण आता.
चला, एक नंबर बनवू.
चला चला
चला पोराव, चला राजू, चला.
चला चला, एक नंबर तुम्ही.
चला चला.
मल्हार आलंय आपलं. चला, मस्तपैकी तुझे खेकडे आणल्यात आपण, बनवायचं मस्तपैकी, हे करायचं.
हा अहो, हे बघा खेकड्या आणल्यात बघा, काळ्या पाटीच्या.
सांगा. होतोय तो आता. मग साफ.
हे बघा खेकड्या सगळे होतो का?
हा, मग सगळ्या साफ करून घेऊन भाकरी झालेल्या आहेत काय, आपण गरम गरम रस्सा बनवूया.
हा, चांगला बनवा रस्ता विस्तार.
हे जा का?
कसे आहेत बघा.
हा, आता करूया ना साफ आपण.
हा,
ते
हे बघा, हे मोडू का खेकड्या?
हा, घ्या ते आता साफ करून घेऊ हो. भाकरी झालेल्या आहेत आता गरम गरम.
हो,
रस्सा करते चांगला.
हे बघा, मोडीतो खेकड्या.
हा, घ्या घ्या, साफ करून घेऊ. इकडे द्या का माय का तुम्ही ते नागुडं मोडून द्या, मी नागे मुडे.
तुम्ही मोडा. हो,
खाली बसा.
पुणेकरांना चुलीवल्या गरम गरम खेकड्या चांगले रस्सा खायला मिळेल. काळ्या पाटीच्या खेकड्या समोरासमोर चुलीवर गरम गरम रस्सा.
शिवमल्हारला खेकड्या मस्त रस्सा बिस्सा बसवा, बनवा.
ताजी ताजी गरमागरम भाकर चुलीवली.
हे काय नांग्या आता पाट्यावर टेचून घेऊ आणि टेचल्यानंतर मग आपण त्याचा रस्सा काढू. हे काय हे नांग्या आहेत आणि हे पेंदे आणि ह्यो मेंदू ह्यो रश्श्यामध्ये टाकायचा. मग ह्या नांग्याच्या टेचलेल्या नांग्या आणि मेंदू ह्याने रस्सा खूप छान होतो. हे का आता ह्या नांग्या वाटल्यात. आता आपण ह्याच्यात धुवून घेऊ याचं पाणी, मग मग आपल्याला रश्याला चवीला टेस्ट चांगली येते. झाल्या आता धुवून झाल्या. आता बनवूया खेकडा रस्सा. हे गेला टोप. हे का तेल ओतलंय. आता तेल गरम होऊन द्यायचं चांगलं. हे का शिवमल्हारचा मसाला ह्यो कुठंच ह्याची चव मिळणार नाही तुम्हाला. आलं पेस्ट टाकी ते, आलं पेस्ट टाकली. आता आलं पेस्ट हलवून घेते. काळा मसाला खेकड्याचा टाकीते. काळा मसाला खेकड्याचा, काळ्या मसाल्याने चव येते खेकड्याच्या रश्श्याला. हे का आता काळा मसाला टाकून झाला आहे. चवीनुसार मी आता थोडासा कांदा मसाला टाकते. थोडासा घरगुती काळा मसाला बनवलेला आहे सुका, तो टाकीते. हे का कांदा मसाला थोडा चवीपुरता टाकलाय आणि घरी बनवलेला काळा मसाला. आता ह्या काळ्या मसाल्याची सगळ्यांना आमच्याकडे चव आवडते. आम्ही काळा मसालाच कायम वापरत असतो. आता हळद टाकी, ही हळद आमची घरची, ही घरी बनवायला माझ्या आईने मला शिकवलेली आहे. आता आता खेकडा टाकीते. हे नांगुडे टाकले. आता हे पेंदे टाकायचे, हलवून घेऊ आपण. आणि हे पाणी आपण टिचून नांग्या काढलेल्या पाय खेकड्यांचे ते ओतूया त्यामध्ये, हलवून घेऊ जरा. हा मेंदू आपण रश्यामध्ये टाकूया आणि टाकून आपण हलवून घेऊया. हो का हे मीठ आता चवीपुरतं टाकून घेऊ. आता पाणी होतो आपण. हे का बास झाला आपल्याला आता एवढं एवढा भरपूर झाला. आता आपण हलवून घेऊ आणि जरा शिजून देऊ. झाकण ठेवूया, झाकण काढू. आता कोथमीर टाकूया चवीपुरती, मग रश्याला चव येते. आता झालेला आहे तयार. आपण ठेवूया शिवमल्हारची थाळी लावूया आता. ह्यो खेकडा रस्सा ही खेकडा फ्राय, ही सुकट, हे अंड, लिंबू. ह्या बाजरीच्या दोन भाकरी आपण थाळीला देत असतो. ही शिवमल्हारची थाळी या खायला.
स्पेशल खेकडा थाळी.
हा बाजू तर मस्त आधी सांगितलंच आहे आपल्या काय काय दिलंय. खेकड्याचा रस्सा दिलेला आहे, खेकड्याचा फ्राय दिलाय आणि अं, मस्त सुकट, अंड, राईस, हे इंद्रायणी राईस आहे आणि बाजरीच्या दोन भाकरी. सोबत आपल्याला दुसरी एक डिश आहे इकडे, तुम्ही पाहू शकता खेकडा फ्राय आहे आणि घावण पण मिळते यांचं इथे. भात असल्यामुळे ऑफकोर्स बनतं इथे. मंडळी खाण्यासारखं भरपूर आहे, ब- पाहताच तोंडाला पाणी सुटलेलं असतं. ट्राय करूया मंडळी खेकडा. मंडळी मालक येत गणेश कानगुडे हॉटेलचे, इथे आजोबा दिसतील. मस्तपैकी ऑर्डर द्यायची खेकड्याची, चिकन मटन भरपूर काय पदार्थ आहेत. मस्त काळा रस्सा, सुपर झणझणीत येतो रस्सा. फ्राय ट्राय करूया. झटपट फ्राय बनलं, गरम आहे एकदम, हात मारतोय. हम्म सुपर काळ्या पाट्याचा खेकडा एकदम. आणि ओढ्यातून पकडून आणलं त्यांनी आणि सुपर आहे. तुम्हाला जर खेकडा खायचा असेल तर शिवमल्हाराच या, कारण जबरदस्त चव आहे, माणसं पण प्रेमळ आहेत आणि थोडंसं टेस्ट तुम्हाला काहीतरी खाल्ल्याचा पैसा वसूल असा अनुभव येईल. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे.